सरकार एक ॲक्रेडिटेशन देण्यासाठी कमिटी नेमतं, पण त्या कमिटीमध्ये ज्या नियम आणि अटी आहेत त्या सरकारने अगोदर ठरवल्या. 30-30, 35-35 वर्षाचे कायदे आजही तसेच आहेत. परिस्थिती बदलली, काळ बदलला तरी कायदा तसाच आहे. आणि म्हणून ॲक्रेडिटेशन देताना काय घेतलं जातं? तालुका जिल्हा पातळीवर पगारावर असणारे किती लोक आहेत? शैलेशजी, बहुतांश लोक मानधनावर काम करतात. आता ते सुद्धा कोरोनानंतर बंद झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये ॲक्रेडिटेशन द्यायचं असेल तालुका जिल्हा पातळीवरच्या पत्रकाराला तर पगारपत्रक लावा. पगारपत्रकाची अट आहे. जी गोष्ट अस्तित्वात नाही ती गोष्ट आणणार आहे कुठून? आणि ही अट शिथिल केली पाहिजे. पत्रकारांचं, समाजातल्या सगळ्या घटकांचं उत्पन्न दुप्पट झालं पाहिजे. प्रत्येक माणसाचं दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे, यासाठी सरकारची धोरण आहे. वेगवेगळ्या घटकांना सरकार हजारो कोटी रुपयाचे पॅकेज देत आहे, हजारो कोटी रुपयाच्या सवलती देते. मात्र पत्रकारांच्या पेन्शनच्या वेळेस किंवा ॲक्रेडिटेशनच्या वेळेस मात्र जेव्हा प्रस्ताव दाखल केला जातो त्यावर शपथपत्र घेतलं जातं की माझं शपथपत्र द्यावं लागतं की माझा कुठलाही दुय्यम व्यवसाय नाही. हा सरकारी व्यवस्थेतला विरोधाभास, यावर कुणी बोलणार आहे का नाही? यावर कुणी भूमिका मांडणार आहे का नाही? सरकारी व्यवस्था यावर बोलणार आहे का नाही? यावर याला सामोरं जाणार आहे का नाही? यासाठी ही संवाद यात्रा. आणि म्हणून या आपल्या प्रश्नांसाठी, आपल्या विषयांसाठी आता कुठं कुणीही बोलणार नाही. आणि म्हणून शैलेशजी, तुम्ही जे मुद्दा म्हणलात की आम्ही लोकांच्या प्रश्नांसाठी, आता कधीतरी आपल्या प्रश्नांसाठी व्यवस्थेला प्रश्न विचारा. जोपर्यंत पत्रकार हा घटक आपल्या प्रश्नांसाठी व्यवस्थेला प्रश्न विचारणार नाही, आपल्या समस्यांसाठी व्यवस्थेला प्रश्न विचारणार नाही, तोपर्यंत तुमच्या प्रश्नांकडे, तुमच्या मागण्यांकडे लक्ष कुणाचं जाणार नाही. वर्षानुवर्षे आम्ही दुसऱ्यांचे प्रश्न, समाजाचे प्रश्न विचारतो, वेगवेगळ्या घटकांचे प्रश्न विचारतो, त्या प्रश्नांसाठी व्यवस्थेशी भिडतोच, प्रसंगी त्यांच्याशी लढतो, ते आमचं कामच आहे. पण परिस्थिती बदललेली आहे. या बदललेल्या परिस्थितीमध्ये आपल्यासाठी सुद्धा आपल्याला प्रश्न विचारावा लागेल. समाजासाठी सातत्याने प्रश्न विचारतो, आता आपल्यासाठी एक प्रश्न, पत्रकारांच्या मागण्यांसाठी, पत्रकारांच्या समस्यासाठी, या क्षेत्रासाठी प्रत्येक पत्रकारांनी, सरकारचे प्रतिनिधी असतील, सरकारी व्यवस्थेतले प्रशासकीय अधिकारी असतील किंवा या लोकप्रतिनिधी असतील, यांना आपल्यासाठी एक प्रश्न विचारा. पत्रकारांच्या मागण्यांसंदर्भात काय भूमिका आहे, पत्रकारांसंदर्भात काय धोरण आहे, आपल्याला माहित आहे. जन्मापासून मृत्यूपर्यंत अर्थकारण सुटत नाही. कोणी पत्रकार आहे म्हणून त्याला पेट्रोलच्या पंपावर कोणी फुकट देत नाही.
पण या देशामधला अर्थसंकल्प जाहीर होतो, या देशात राज्यातला अर्थसंकल्प जाहीर होतो, या अर्थसंकल्पामध्ये हजारो कोटी रुपयाच्या तरतुदी असतात. यावर माध्यमातले लोक चर्चा करतात, पानाचे पानं विश्लेषण करतात, पण कधीतरी माध्यमातल्या लोकांनी किंवा कधीतरी या माध्यमातल्या दिग्गजांनी किंवा कधीतरी सरकारने हा प्रश्न उपस्थित केला का, या संदर्भात भूमिका मांडली का की या क्षेत्रातल्या खाजगी असेल, सरकारी असेल, या सगळ्यांसाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या अर्थसंकल्पात तरतूद आहे, पण याच व्यवस्थेतला प्रमुख घटक असणाऱ्या माध्यमांसाठी, माध्यम घटकासाठी ना केंद्र सरकारच्या ना राज्य सरकारच्या अर्थसंकल्पामध्ये एक रुपयाची तरतूद नाही. हा समाजातला व्यवस्थेतला घटक आहे का नाही हा प्रश्न आपल्याला विचारावा लागणार आहे. आणि राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पामध्ये जर या घटकासाठी तरतूदच नसेल तर हा घटक आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहे कसा, हा प्रश्न आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे, राज्यभरातून ही मागणी उठाव केलेला आहे की वेगवेगळ्या घटकांसाठी, वेगवेगळ्या समुदायांसाठी आपण आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलेली आहे. आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या सुविधा देत आहे, चांगली गोष्ट आहे, पण हा सुद्धा एक घटक आहे. म्हणून पत्रकार, वृत्तपत्र विक्रेते यांच्यासाठी सुद्धा, यांच्या कल्याणासाठी सुद्धा, यांच्या आर्थिक उन्नतीसाठी सुद्धा राज्य सरकारने आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं पाहिजे आणि यासाठी 1000 कोटी रुपयाची तरतूद करून या आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून पत्रकार आणि या माध्यम क्षेत्रातल्या घटकांसाठी, त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी, त्यांच्या व्यवसायासाठी आणि वेगवेगळ्या सुविधांसाठी या आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून मदत केली पाहिजे. वृत्तपत्राचा हा व्यवसाय काय आहे? जगातलं हे एकमेव उत्पादन असं आहे ज्याची उत्पादन खर्च हा 10 रुपये आणि विक्री किंमत 2 रुपये. गेली वर्षानुवर्ष या देशामध्ये वर्तमानपत्राच्या किमतीचं धोरण नाही. उत्पादन खर्चाच्या 20 आणि 30% किंमत आहे. हा तोटा भरून काढण्यासाठी जाहिरातीवर अवलंबून राहावं लागतं. अलीकडे जाहिराती बंद झालेल्या आहेत, जाहिरात मिळणं हे अवघड झालेलं आहे आणि जाहिरातवर जी वर्तमानपत्र चालतात ती जाहिरातदारांचे धोरण राबवतात. त्या माध्यम संस्थेमध्ये काम करणाऱ्या पत्रकारांची काय अवस्था आहे? कोरोनाच्या काळामध्ये 150 पेक्षा अधिक पत्रकारांचा मृत्यू झाला, पुन्हा मदत केली. सरचिटणीस विश्वासराव आरोटे सांगत होते, राज्य पत्रकार संघाच्या वतीनं जी काय मदत देण्याचा प्रयत्न केला.
पण आमची क्षमता किती आहे? इतक्या लोकांपर्यंत सरकार ही व्यवस्था पोहोचू शकते. त्याच काळामध्ये आपण मागणी केली होती, पत्रकार सुद्धा फ्रंटलाईन वर्कर म्हणून काम करतात. पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन आणि आरोग्य प्रशासन यांच्यामध्ये जर दुर्दैवी काही मृत्यू झाला तर त्यांच्या कुटुंबाला 50 लक्ष रुपयाची विमा कवच देण्यात आलं होतं. त्याच धर्तीवर पत्रकाराचा दुर्दैवी मृत्यू झाला तर त्याला विमा त्याच्या कुटुंबाला 50 लक्ष रुपयाची मदत करावी अशी मागणी केली. तत्कालीन आरोग्य मंत्र्यांनी घोषणा केली, त्या संदर्भातलं एक पत्रही निघालं. मात्र त्यानंतर राज्यातल्या 150 पेक्षा जास्त पत्रकारांचा मृत्यू झाला, पण एकाही पत्रकाराच्या कुटुंबाला सरकारने 1 रुपयाची मदत केली नाही. याबद्दल कुणी बोलणार आहे का नाही? निष्ठेने काम करणाऱ्या पत्रकारांच्या कुटुंबाच्या बाबतीत कोणी संवेदना दाखवणार आहे का नाही? समाजाला प्रत्येक गोष्टीमध्ये असं वाटतं की आता वीज बिलाच्या संदर्भामध्ये त्यांनी शैलेशने सांगितलं, जेव्हा गावामध्ये लाईट नसते, वीज बिल जास्त येतं, आवाज उठवावा लागतो, तेव्हा पत्रकारांची आठवण होते. पत्रकार आपल्या भूमिकेशी प्रामाणिक राहून त्या संदर्भात न्याय देण्याची भूमिका घेतो. मात्र जेव्हा पत्रकार अडचणीत येतो, काम करताना त्याला आपल्या उद्देशापासून बाजूला करण्यासाठी जेव्हा काही व्यवस्था त्याला प्रबोधन दाखवतात किंवा वेगवेगळ्या पद्धतीने अडचणीत आणतात, त्याच वेळेस मात्र समाज आपली कुठलीही जबाबदारी नाही अशा पद्धतीने पत्रकारांच्या बाबतीमध्ये वागत असतो. आणि जेव्हा अपघाती निधन होतं तेव्हा त्याच्या कुटुंबावर काय परिस्थिती निर्माण होते हे अनेक ठिकाणी विश्वास जाऊन पाहिलेलं. आणि जोपर्यंत एका माध्यम संस्थेशी आपण संबंधित आहोत, माध्यम संस्थेशी आपण बांधील आहोत, तोपर्यंत आपल्याला असं लोकांना असं वाटतं की पत्रकारांना काहीच प्रश्न नाही, पत्रकारांना काही प्रश्नच नाही, पत्रकारांना काही समस्याच नाही, पत्रकार झाला की त्याला सगळं सुटलं. पण अशी परिस्थिती आपल्या माध्यम क्षेत्रामध्ये आहे का? या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी ही या. आणि म्हणून या ठिकाणी वर्तमानपत्राच्या बाबतीमध्ये तर कठीण प्रश्न, जाहिरातीवर जीएसटी आहे, सीजीएसटी आहे, प्रिंटची कागदाचे दर कुठे गेलेले आहेत, वर्तमानपत्राची किमती कुठे आहेत, यावर कुणी बोलणार आहे का? आणि म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टींचा विचार करून या संवाद यात्रेच्या माध्यमातून या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर शोधता आली आणि ती प्रभावीपणे सरकारसमोर मांडता आली तर सरकार ही व्यवस्था याकडे लक्ष देईल. आणि म्हणून संवादाच्या माध्यमातून आपण या सगळ्या गोष्टींचा विचार आपण या ठिकाणी करतो. आणि म्हणून उद्या मुख्यमंत्री भेटतील का, कोणी सामोरे येईल का, याचा विचार न करता ही यात्रा तुम्ही सगळ्यांनी काढलेली, मी एकट्याने काढलेली नाही. मी निमित्त मात्र आहे. तुमच्यासारखे कार्यकर्ते, तुमच्यासारखे खंबीर पत्रकार या यात्रेमध्ये सहभागी झाले, त्यांनी साथ दिली आणि म्हणून हा इतका 4000 किलोमीटरचा प्रवास यशस्वी झाला. आणि म्हणून उद्या काय होईल, बातमी प्रसिद्ध केल्यानंतर त्याचे परिणाम काय होतील याचा विचार करणारा कधीच बातमी लिहू शकत नाही. आणि म्हणून यात्रेला कोण सामोरे येईल, यात्रेत काय होईल, आपला उद्देश साफ आहे, आपली भूमिका स्पष्ट आहे की या माध्यम क्षेत्राला अधिक सक्षम करण्यासाठी जी आपण भूमिका मांडतोय ती भूमिका सरकारला सुद्धा स्वीकारावी लागेल. हे आज नाही तर उद्या स्वीकारावेच लागणार आहे. आणि म्हणून ही यात्रा समाजाचं उत्थान करण्यासाठी, सामाजिक वैचारिक घुसळण करणारी, आणि म्हणून जेव्हा ही दीक्षाभूमीत आम्ही निघालो त्यावेळेस त्याच ठिकाणी 50 सामाजिक संघटनांनी त्यांच्या प्रतिनिधी उपस्थित राहून ही यात्रेला पाठिंबा दिला. तुमच्या मागण्या न्याय्य आहेत. रोज दैनंदिन जीवनामध्ये आम्ही पत्रकारांच्या संपर्कात असतो, पत्रकारांच्या लेखणीतूनच आमचं नेतृत्व विकसित होत असतं, हे आम्ही जवळून बघितलेलं आहे. या भूमिकेतून अनेक सामाजिक संघटनांच्या, राजकीय संघटनांच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी येऊन समर्थन दिलं. जे जे दैनंदिन पत्रकारांच्या संपर्कात आहे त्या सगळ्यांना माहिती आहे पत्रकारांची अवस्था काय आहे, त्यांची आर्थिक परिस्थिती काय आहे. विनाकारण एक संभ्रम पोहोचला केला जातो की पत्रकारांना फार पैसे मिळतात. देणाऱ्यांनी हात वर करून सांगा कोण कोण पैसे देते, पण बोलायचं एक, वागायचं एक, जाहिरातीचे पैसे देत नाहीत लोक. ही वस्तुस्थिती आहे. जाहिरातीच्या पैशासाठी दहा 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 चक्रा मारावं लागतात. आणि जाहिरात दिली म्हणजे उपकार केला, जाहिरात दिली म्हणजे यांना आता यांचं आयुष्यच आम्ही लिहून घेतलं, अशा प्रकारच्या मानसिकतेमध्ये असलेले लोक कुठले पैसे देणार आहे? आणि पैसे दिल्याने पत्रकाराचं काय भलं होतं? आणि म्हणून ही सगळी अंधश्रद्धा आहे. मी जाहीरपणे सांगतोय की पत्रकारांना फार पैसे मिळतात हे जे कोणी सांगतं ते हे अंधश्रद्धेमध्ये आहे, त्याला काही अर्थ नाही. आणि म्हणून जे कोणी लोक या संदर्भात बोलतात, मी एवढंच सांगेल, हमें हर गुनाह मंजूर है. हमें, एक शायर खूप छान म्हणतो, हमें हर गुनाह मंजूर है, बस ख्वाहिश इतनी है सजा देने वाले हाथ बेगुनाह होना चाहिए.
आणि म्हणून जे कोणी बोलतायत ते अगोदर बेगुन्हा आहेत का हे त्यांनी सिद्ध केलं पाहिजे आणि मग सांगितलं पाहिजे. आणि म्हणून या देशामध्ये लोकशाही अधिक प्रगल्भ ठेवायची असेल, लोकशाही अधिक बळकट ठेवायची असेल, सामान्य माणसाचा आवाज बुलंद ठेवायचा असेल तर ही माध्यम व्यवस्था, जिल्हा, तालुका, गाव पातळीची माध्यम व्यवस्था अधिक सक्षम असणे आवश्यक आहे. आणि म्हणून आता येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांना मिळून यासाठी प्रसंगी लढाई उभारावं लागेल आणि ह्या लढा वैधानिक मार्गाने उभारावा लागेल. संविधानावर आपला अधिकार, संविधानावर आपला विश्वास, बाबासाहेबांनी दिलेलं संविधान हे जगातलं सर्वश्रेष्ठ संविधान आहे. या संविधानाने प्रत्येकाला बोलण्याचा, लिहिण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि म्हणून 18 वर्षे पूर्ण, या संविधानाने 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर आपल्या मताचा अधिकार सुद्धा दिलेला आहे. ज्या क्षेत्रात आपण काम करतो त्या क्षेत्रामध्ये प्रश्न मांडण्याचा, त्या क्षेत्रामध्ये अधिक चांगलं काम करण्याचा सुद्धा अधिकार त्याच संविधान दिलेला आहे. आणि म्हणून त्या संविधानाचा आदर करून आपण त्या संविधानात्मक मार्गातनं ही आपली चळवळ, ही आपली संवाद यात्रा आपण सरकारच्या समोर नेत आहोत. अनेक प्रश्न आहेत. बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजनेचा उल्लेख आपण केला. ही सरकार फक्त दोनच योजना देतं, एका योजनेत काहीच देत नाही, दुसऱ्या योजनेमध्ये फक्त 20,000ची तरतूद आहे. पण महाराष्ट्राचा हिशोब केला, महाराष्ट्रात 200 पेक्षा हे अधिक, 200 पेक्षा ते 200चा आकडा पार केलेला असेल असं नाही वाटत. आणि म्हणून 200चाही आकडा पार झाला असेल असं नाही, पण अनेक ठिकाणी लोक भेटले, ज्येष्ठ पत्रकार भेटले, ज्यांनी ज्यांनी आपलं आयुष्य प्रामाणिकपणे या क्षेत्रामध्ये घातलं, त्या लोकांनी वेदना मांडल्या, व्यथा मांडल्या आणि सांगितलं की 3-3 वर्ष झालं आमचे प्रस्ताव आणखी त्रुट्यांमध्ये आहे. आणि म्हणून मागणी आहे, सरकार जर सन्मान करत असेल, सरकार जर द्यायचंच असेल तर सरकारने 60 वर्ष झाल्यानंतर जसं सरकारी कर्मचाऱ्याला 58 वर्ष पूर्ण झालं, रिटायर झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पेन्शन लागू होते, त्याच पद्धतीनं ज्येष्ठ पत्रकारांनी प्रस्ताव 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर प्रस्ताव दाखल केला की 6 महिन्याच्या आत प्रस्ताव निकाली काढला पाहिजे आणि त्याला पेन्शन सुरू केली पाहिजे. यासाठी कोणी बोलणार आहे का? आणि म्हणून भविष्यामध्ये या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आपल्याला आपल्या मतांच्या शक्तीचं सुद्धा प्रदर्शन दाखवावं लागणार आहे. एका एका पत्रकार, एका एक पत्रकार 3-3, मग सुरुवातीला मी सांगितलं 3-3 4-4 हजार नंबर असतात, त्यातल्या 500 लोकांना तुम्ही सांगितलं यावेळेस नवनाथ जाधव आणि विश्वास आरोटे हे चांगले उमेदवार आहेत, तर त्यांच्यावर प्रभाव पडतो. बातमीनं प्रभाव पडणार ती तर विषय वेगळाच आहे.
तर महाराष्ट्राच्या 288 विधानसभा मतदारसंघाचा हिशोब केला तर एका विधानसभा मतदारसंघात आपले जवळजवळ 30 ते 25 ते 30 लोक आहेत. त्यातल्या 20 ऍक्टिव्ह लोकांनी हा फक्त जो संविधानाने अधिकार दिलेला आहे त्यानुसार जरी मेसेज केला तर 10 ते 15 हजाराचा गठ्ठा होतो आणि महाराष्ट्राचा हिशोब केला तर 40 ते 50 लाखाचा गठ्ठा होतो. मग ही मतं आहेत का नाही, हे मतदार आहेत का नाही, याचा कोणी विचार करणार आहे का नाही? आणि मग मतांच्याच गठ्ठ्यावर तुम्हाला विचार करायचा असेल तर यांचा सुद्धा विचार करा आणि यांच्या सुद्धा मागण्या मान्य करण्यासाठी यांना सुद्धा न्याय देण्याची भूमिका घ्या. ही आपली प्रमुख मागणी. राजकीय भूमिका घेण्याचा आमचा उद्देश नाही किंवा राजकीय भूमिका आमचा तो प्रांतही नाही, पण आमच्या मागण्यांसाठी जर व्यवस्था फक्त मतांच्याच गठ्ठ्याचा विचार करणार असेल तर आमच्याकडे सुद्धा गठ्ठा आहे आम्हाला दाखवावा लागणार आहे. आणि मग अलीकडे चमत्कार दाखवल्याशिवाय कोणी नमस्कार करत नाही आणि त्यामुळे हे चॅलेंजही आपल्या सगळ्यांना हे मिळून करावं लागणार आहे. आणि म्हणून आता एक नवीन मागणी, नवीन विषय या ठिकाणी मला एक जणांनी दिला. ही गोष्ट खरी आहे की आता लोकप्रतिनिधी आमदार असतील, खासदार असतील, हे कोणीच बसनी प्रवास करत नाही सरकारी बस, तरी पण त्याच्यासाठी सरकारी बसमध्ये एक जागा आरक्षित आहे, 2 जागा आरक्षित आहे. आणि पत्रकारांची सुविधा मात्र कोरोनानंतर बंद करून टाकलेली आहे. सरकारमधला हा विरोधाभास, सरकारमधली ही या क्षेत्राबद्दलची अनास्था, याबद्दल या यात्रेत चर्चा होती आहे. आणि म्हणून लोकप्रतिनिधी जर या बसनी प्रवासच करत नसतील तर त्यांच्यासाठी 2 जागा आरक्षित आहे. त्या आरक्षित जागांचं काय? आणि म्हणून
तर त्यांचा पेट्रोल भत्ता बंद केला पाहिजे आणि मग आम्ही.
पत्रकारांना, ॲक्रेडिटेशन धारक पत्रकारांना ज्या पद्धतीने पूर्वी बस रेल्वेमध्ये कोठा होता आणि आता विमानामध्ये सुद्धा कोठा या पद्धतीने दिला पाहिजे, अशा प्रकारची मागणी आपली या निमित्ताने. मी एक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगतो, या यात्रेमध्ये खूप ऐकायला मिळालं, पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो की मला अनेक संपादकांनी फोन केले, अनेक वृत्तसमूह, मोठ्या मोठ्या वृत्तसमूहाच्या संपादकांनी फोन केले, अनेक आवृत्ती प्रमुख मला येऊन भेटून गेले. एक जण तर मला रात्री 12:30 वाजता भेटायला आले, माझ्याबरोबर अर्धा तास चर्चा केली, सांगितलं की तुम्ही जे मांडताय हे आमचं सुद्धा घराणं आहे.
हे आवश्यक होतं, कुणीतरी बोललं पाहिजे होतं. तुम्ही हिंमत केली, तुम्ही दीक्षाभूमी ते मंत्रालय या प्रवासामध्ये या सगळ्या विषयांना तोंड फोडलंय. आमचं पूर्णपणे समर्थन आहे तुम्हाला. हे होणं आवश्यक आहे, हे झालं पाहिजे. तुम्ही करताय, तुमचं अभिनंदन. सगळं बोलले. मग मी म्हणलं तुम्हाला इतकं जर पटतंय तर तुम्ही ऑन कॅमेरा बोला, आमचे लोक येतील, तुम्हाला बाईट द्या. ते म्हणले आमची अडचण तीच आहे. जसं सरकार बनताना आमदार रात्रीचे भेटतात, तसं अनेक संपादक मला रात्री भेटतात आणि सांगतात ही भूमिका तुमची तुम्ही कणखरपणे मांडा, हे होणं आवश्यक आहे. एक संपादक, आदरणीय संपादक तर म्हणले इतकी वर्ष या क्षेत्रामध्ये मी 30-35 वर्ष या क्षेत्रात काम करतो, दैनिक चालवतोय, पण हा विचार कधीच माझ्या डोक्यात आला नाही, हा विचारच मला कधी शिवला नाही. आम्ही तर अर्थकारणावर आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पावर सातत्याने लिहितो, सातत्याने त्याच्यावर विश्लेषण करतो, पण यामध्ये माध्यम घटकाला एक रुपयाची तरतूद करण्यात आली नाही, एक रुपयाची तरतूद नाही. हा विषय कधीच आम्ही घेतला नाही. तुम्ही हा विषय मांडताय, या क्षेत्राला नवी दिशा मिळेल, तुमचं अभिनंदन. मी म्हणले हेच तुम्ही ऑन कॅमेरा बोला. ते म्हणले आमची अडचण तर तीच आहे. हे झालंय चित्रपटातल्या हिरो सारखं. चित्रपटातला हिरो जसा ढिशुम ढिशुम करून त्या ठिकाणी नाटक करत असतो मारण्याचं, पण त्या हिरोमध्ये प्रेक्षक स्वतःला बघत असतो. कुणीतरी करतंय त्या ठिकाणी मीच आहे. मला त्या दिवशी हाच प्रसंग माझ्या डोळ्यासमोर आला की त्या चित्रपटातल्या हिरोसारखी माझी अवस्था झालेली आहे. मी बोलतोय, प्रत्येकाला वाटतं की मीच बोलतोय. आणि म्हणून सबंध चांद्यापासून बांद्यापर्यंतचे पत्रकार या संवाद यात्रेमध्ये सहभागी झाले. कुणी येत आहेत, कुणी पाठीमागून सांगतायत, कुणी फोनवर बोलतायत. अनेकांना मला अटेंड करणं होत नाही, पण प्रत्येकाचं समर्थन यामध्ये आहे. त्यामुळे या ठिकाणी किती लोक आहेत त्याला काही अर्थ नाही. हे तर महत्वाचेच आहेत, हे तर आहेतच, हे तर उघडपणे सोबत आहे, पण यांच्या बरोबर जे नाहीत ते सुद्धा आपल्या सोबत आहेत. आणि म्हणून पत्रकार ही काही साधी गोष्ट नाही. पत्रकार एकाच शब्दात विश्लेषण करायचं म्हणलं पत्रकाराचं तर पत्रकार पॅकेट छोटा आहे पण धमाका मोठा आहे. आणि जर पुढं तुम्हाला आपल्या मागण्या मान्य करून घ्यायच्या असतील तर या पॅकेटचा धमाका दाखवा लागणार आहे शैलेश, याची तयारी ठेवा.
आता सरकारने लाडली बहीण, लाडला भाऊ योजना आणली आहे, बरोबर आहे? कधी मोर्चे निघालते का? कधी बातमी आली छापून आपण? तरी पण दिलंय. त्यासाठी सरकारने आता एक GR आला 2 दिवसापूर्वी, त्याच्या प्रसिद्धीसाठी निधीची तरतूद केली आहे. पण त्या GR मध्ये सांगितलंय मोठे आणि मध्यम वृत्तपत्र, जिल्हा, तालुका, विभाग पातळीची सगळी वर्तमानपत्र त्यातली वगळलेली आहे. दर्शनी जाहिराती बंद केलेल्या आहे. यावर माध्यमातले लोक बोलणार आहेत का नाही? यासाठी ही संवाद आहे. आणि म्हणून सरकारला विनंती आहे की यामध्ये खऱ्या अर्थानं जे वाहक आहेत तुमच्या भूमिकांचे, सर्वसामान्य लोकांपर्यंत खऱ्या अर्थानं जे शासनाच्या योजना असतील, शासनाचे धोरण असतील घेऊन जाणारा हा वर्ग आहे, या वर्गासाठी मदतीची भूमिका असणं आवश्यक आहे. आणि मग ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये मोठ्या संख्येने असलेला हा वर्ग दिसतो व्यवस्थित असं बरोबर, पण या वर्गाची अवस्था कशी आहे? एक शायर असा म्हणतो, कभी गर्मी कभी सर्दी ये तो कुदरत के नजारे हैं, कभी गर्मी कभी सर्दी ये तो कुदरत के नजारे हैं, प्यास तो उन्हें भी लगती है जो नदी के किनारे रहते. आणि पत्रकारांची अवस्था ही अशी आहे. आणि त्यामुळं आपण या सगळ्या गोष्टींचा विचार करून या यात्रेच्या माध्यमातून आपलं पत्रकाराचं कसं आहे खिशात नाही आणा आणि बाजीराव होणार. बाजीराव पाटकर आहेत का? नाही, नाही, ते सोलापूरचे आहेत. पत्रकाराला मिळणारा मान सन्मान हा खऱ्या अर्थाने त्याचा जर खरा शत्रू कोण असेल, त्याच्या उन्नतीमध्ये जर खरा अडथळा काय असेल तर त्याला मिळणारा मान सन्मान. त्याच्यात तो इतका पुढे जातो की पुन्हा पाठीमागे येण्याचा संधीच राहतो. आणि त्यामुळं मग अनेक प्रश्न निर्माण. महाराष्ट्रात तुम्हाला सांगितलं पाहिजे, अत्यंत दुर्दैवी घटना घडलेल्या आहे. अनेक पत्रकारांनी निष्ठेने काम केलं, आयुष्य आपलं पत्रकारांसाठी वाहिलं, पण जेव्हा त्यांच्यावर वेळ आली तेव्हा त्यांनी आत्महत्या केल्याच्या घटना घडल्या. मात्र त्या पत्रकाराच्या आत्महत्येची बातमी ना त्या ज्या समूहात काम करतो, ज्या वर्तमानपत्रात काम करतो, ज्या चॅनलमध्ये किंवा कुठल्याही वाहिनीत काम करतो, ना त्या वाहिनीत आली ना दुसऱ्या वर्तमानपत्रात आली, त्याची बातमी दबली गेली.
आणि म्हणून असे अनेक पत्रकार आहेत, या व्यवस्थेतले अनेक घटक आहेत. हा प्रमुख घटक असताना सुद्धा या घटकाची जी अवस्था आहे या अवस्थेकडे कोणी बघणार आहे का नाही, आणि ते बघावं. समाजाचं सुद्धा उत्तरदायित्व आहे, हे फक्त पत्रकारांचा आहे अशातला भाग नाही. ही व्यवस्था कमजोर झाली, प्रामाणिकपणे काम करणारी संख्या आता अलीकडे कमी होत चाललेली आहे. आणि प्रामाणिकपणे काम करणाऱ्या लोकांना जर व्यवस्थेमध्ये स्थानच मिळालं नाही, स्थैर्यच मिळालं नाही, तर ही संख्या कमी होत जाईल. आता शैलेशजी सांगत होते, त्यांची तिसरी पिढी आहे.
माझी दुसरी आता मुलगा माझा.
अख्ख्या 4000 किलोमीटरच्या प्रवासामध्ये शैलेश पालकर हे एकमेव पत्रकार मला भेटले की ज्यांनी सांगितलं की मी दुसऱ्या पिढीतला, आता माझा मुलगा सुद्धा या क्षेत्रामध्ये आहे. तर मी ज्या ज्या ठिकाणी विचारतो की तुम्ही पत्रकारिता क्षेत्रामध्ये 20 वर्ष, 25 वर्ष, 50 वर्ष काम केलंय, तुमच्या मुलाला तुम्ही पत्रकारिता आणू इच्छित आहात का? बहुतांशी म्हणजे 99%, 99.99% लोकांनी सांगितलं की नाही. हे जर नकारात्मक उत्तर असेल तर या नकारात्मक उत्तरामध्येच या क्षेत्राची दुर्दशा आणि या क्षेत्राच्या दुर्दशेचं पूर्णपणे दडलेलं आहे. आणि म्हणून आपली पिढी पुढची जर आपण या क्षेत्रात आणू इच्छित नसाल तर या क्षेत्रामध्ये आपण जे भोगतोय ते किती विदारक आहे हे यातून स्पष्ट होतं. मग यावर कोणी बोलणार आहे का? यावर कोणी मांडणार आहे का नाही? आणि म्हणून आपल्याबरोबर सगळ्याच्या मनातल्या व्यथा मांडतोय. संघटना कोणती आहे, काय आहे, याला काही अर्थ नाहीये. त्याचं कारण आहे, एखाद्या माणसावर अन्याय होत असताना आपण कधी हा विचार करत नाही की आपल्याकडे एक बातमी येईल का दुसऱ्याकडे बातमी. अन्याय होत असेल तर सगळेजण बातमी छापतात, सगळेजण त्या संदर्भात आवाज उठवतात, प्रसंगी उपोषणाला बसतात. याचा अर्थ काय? त्याला न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून आज सुद्धा हीच परिस्थिती आहे, प्रत्येकाच्या मनात आहे. फक्त प्रातिनिधिक स्वरूपानं किंवा सर्वांच्या शुभेच्छांच्या बळावर फक्त मांडण्याची संधी आणि ते नशीब मला मिळालं, इतकाच त्यातला अर्थ आहे, याच्या पलीकडे दुसरा काही अर्थ नाही. आणि म्हणून कोण मांडताय, कोणती संघटना याही पेक्षा हे प्रश्न आपले आहेत का नाही हा प्रश्न महाराष्ट्रातल्या प्रत्येक पत्रकाराने स्वतःला विचारावा आणि मग या मागण्यांसाठी आपली भूमिका घ्यावी, एवढीच विनंती मी या ठिकाणी करणार आहे. माणसाचं काय शैलेशजी, तुम्ही तर म्हणजे खतरनाक आहे, म्हणजे पत्रकार कसा असावा त्याचं उत्तम उदाहरण आहे. आणि शेवटी काय असतं, आता तुम्ही शैलेश आहे, तेही शैलेश आहे, दोघांनी दोघांचं नाव एकच आहे, फक्त भूमिका वेगळी आहे. त्यांचा अनुभव कमी, तुमचा अनुभव जास्त, इतकंच. आणि म्हणून समाजामध्ये किंवा पत्रकारितेमध्ये, जीवनामध्ये सुद्धा सहज कुणालाच काही मिळत नाही. आणि समाजाने तुम्हाला सहज का द्यावं आणि सहज दिलं तर त्याची किंमत बी राहत नाही. आणि म्हणून समाज ही प्रक्रिया आहे, हा प्रभाव आहे त्यामध्ये. म्हणून मला आणखी एक या ठिकाणी की सुना है चेहरों चेहरों पे, तुम्ही त्याचे दर्दी आहेत. सुना है चेहरों पे किताबों से ज्यादा लिखा होता है. इस दुनिया में हर शख्स का अफसाना अलग अलग है. जो सामने है उसे बुरा कहते हैं और जिसे देखा भी नहीं उसे खुदा कहते हैं. ही मानसिक प्रवृत्ती आहे शैलेशजी. त्याच्यामुळं तुम्ही ना उमेद व्हायचं किंवा त्या संदर्भात आपली भूमिका बदलायचं काही कारण नाही. हे असं होत असतं. यात्रा जेव्हा सुरुवात झाली तेव्हा अनेकांनी काही विषय व्हॉट्सअप, युनिव्हर्सिटीच्या कुलगुरूंनी बरेच व्हायरल केले. काय होत असतं? जे सत्य आहे ते सत्य आहे. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता. आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो की ही समाज यात्रा या क्षेत्राला, समाजाला अधिक प्रगल्भ करण्यासाठी. कोण काय म्हणते, कोण काय म्हणते याचा काही आपला देणं घेणं नाही. फक्त एवढंच आहे की या समाज यात्रेतनं आपल्याला एक.